नमस्कार, मी दिव्या. स्पीड न्यूज प्रस्तुत महाराष्ट्राची रणरागिणी या विशेष कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण CPR मध्ये रुग्णांना सेवा देणाऱ्या, उत्तम काम करणाऱ्या अधिपरिचारिका लीना श्रीमंत पिंगुळकर यांचा जीवनपट उलगडणार आहोत. चला तर मग वळूया महाराष्ट्राची रणरागिणी या विशेष कार्यक्रमात. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
तुम्ही आज स्पीड न्यूज चॅनलच्या व्यासपीठावर आलात, त्याबद्दल तुमचं सहर्ष स्वागत.
Thank you.
आज तुम्ही CPR मध्ये कार्यरत आहात, एक अधिपरिचारिका म्हणून एक सेवा बजावता, रुग्णांना सेवा देता, तर तो तुमचा प्रवास कसा सुरू झाला, काय सांगाल?
प्रवास माझा 2003 पासून सुरुवात झाली. म्हणजे 2003मध्ये आमचं डिप्लोमा कोर्स, ज्याला आपण GNM 3 वर्षाचा कोर्स होता, तर तिथून स्टार्ट झाले. म्हणजे पहिल्यांदा प्रथमच मी 2003मध्ये, जुलै 2003मध्ये मी कोल्हापूरमध्ये आलेले. यापूर्वी कोल्हापूर म्हणजे फक्त पिक्चरमध्ये बघितलेलं होतं, जसे आशा काळे यांचे जे पिक्चर्स आहेत त्याच्यामध्ये कोल्हापूर बघितलेलं एवढंच. मग आल्या आल्या फक्त पहिल्यांदा महालक्ष्मी देवीचं दर्शन झालं आणि तिथून जो प्रवास सुरू झाला, 3 वर्षाचं ट्रेनिंग, त्याच्यानंतर 2006लाच ट्रेनिंग संपलं आमचं आणि 2007ला परमनंट जॉब CPRमध्येच मिळाला. तिथून एक आता 2024 ते 25 म्हणजे 17 वर्षाचा CPRमधील माझा अधिपरिचारिका या पदावर कार्यरत आहे.
कोविडचा काळ हा महाभयंकर होता, त्या काळात सुद्धा तुम्ही अहोरात्र काम करून रुग्णांना सेवा दिलीत, तो प्रवास कसा होता तुमचा?
कोविड काळामध्ये ॲक्च्युली मुलं लहान होती, एक 1.5 वर्षाची मुलं होती, जुळी मुलं होती, त्याच्यामुळे खूप दडपण आलेलं आहे. त्यात मुलांना सांभाळणाऱ्या ज्या बाई होत्या त्या लॉकडाऊन पिरियड पडला, त्याच्यामुळे त्याही येऊ शकत नव्हत्या, त्या अडकलेल्या होत्या. मग माझी जी मोठी मुलगी आहे तर तिने त्यांचं काळजी घेतलेली. त्याच्यानंतर कामावर जाताना एक दडपण असं असायचं की आपण तिथे जाऊन काम करणार आहोत आणि चुकून जर ते इन्फेक्शन मुलांपर्यंत पोचलं तर कितपत निभवणार. आणि तसं झाले की पहिल्यांदा जे वॉर्डमध्ये रोटेशन पडलं आमचं, त्यावेळेस मला कोरोनाचं इन्फेक्शन बसलं. पण एक दडपण असायचं की कामावर गेल्यानंतर तिथलं इन्फेक्शन जर घरापर्यंत पोचलं तर मुलांना त्रास होईल, हे एक दडपण असायचं. आणि झालंही तसंच की मला इन्फेक्शन पण बसलेलं होतं, पण देवकृपेने इन्फेक्शन मुलांना काही त्याचा त्रास झाला नाही. पण थोडंफार हे होतं की त्रास व्हायचा. आणि मेन म्हणजे सस्पेक्टेड वॉर्डमध्ये काम केलं की, हां, कोविड वॉर्डमध्ये काम केलं की कसं व्हायचं की माहिती आहे आपल्याला हा पेशंट पॉझिटिव्ह आहे, त्याच्यामुळे आपण तेवढं प्रिकॉशन घेऊया. जसं सस्पेक्टेड वॉर्डमध्ये काम केल्यावर कसं व्हायचं, हां सस्पेक्टेड आहे, पण तोच पेशंट जर कोविड निघाला की नंतर वाटायचं अरे हा तर कोविड पॉझिटिव्ह निघाला, आता इन्फेक्शन बसेल की नाही, एक थोडंसं दडपण यायचं त्याच्यामुळे. पण आपल्यालाही करायचंच आहे, कारण त्या रुग्णाचे नातेवाईक हे लांब असायचे आणि आपल्यावरच पूर्ण निर्भर होते, त्यामुळे आपण त्यांची काय नाही आणि सगळीच काळजी घ्यावी लागत होती. मानसिक आली, त्याच्यानंतर बाकी त्यांना औषधोपचार आला किंवा जो सपोर्ट द्यावा लागायचा, सायकोलॉजिकल सपोर्ट, तो खूप म्हणजे दिल्यामुळे निम्मा आजार त्यांचा त्याच्यामुळे, कारण कोरोनामध्ये रुग्ण जे वाढलेले होते जास्तीत जास्त भीतीमुळे वाढलेले होते, त्याच्यामुळे होऊन जाईल, निभावलं, कारण आपलं ते होतं, समज होतं आपल्याला ते.
हे सगळं काम करत असताना अधिपरिचारिका म्हणून संपूर्ण वेळ द्यावा लागतो, नाईट ड्युटी असते किंवा सकाळी जावं लागतं, तर लहान मुलं आहेत तुमची, तर त्यांच्याकडे कुठेतरी दुर्लक्ष होतं, तर कसं हँडल करता दोन्ही?
एक फ्लेक्झिबिलिटी आलेली आहे आणि ॲडजस्टेबिलिटी नर्सिंग प्रोफेशनमध्ये ते इनबिल्टच होऊन जातं. जमायचं की हां, घरी आल्यानंतर आपण फुल कॉन्सन्ट्रेट करायचे आपल्या मुलांवर, कामावर गेल्यानंतर ती बाजू बाजूलाच ठेवायची घरची आणि full concentrate on patient care, हे एक डोक्यात बसलेलं होतं. त्याच्यामुळे जास्त डिस्टर्ब होऊ द्यायची नाही मी स्वतःला त्या गोष्टीमुळे.
मग आता कोविड काळ आला होता, त्यावेळेला तुम्ही अहोरात्र काम करत होता आणि कधीही तुमची ड्युटी असायची, तर त्यामध्ये भरपूर लोकांना कोरोना झाला होता असं तुम्ही म्हणालात, भीतीमुळे झालेला, तर त्यामध्ये कसा अनुभव होता कोरोना काळात तुमचा?
कोरोना काळामध्ये रुग्ण ना फक्त दारापर्यंत सोडलं जायचं नातेवाईक, त्याच्या पुढे जी काय सेवा द्यायची ती आपणच हँडल करायचं होतं. म्हणजे फक्त डबा देणे, पाणी देणे, कपडे देणे, काही लागणारी वस्तू आहेत महत्त्वाचे काय तर ते दारापर्यंत आणून दिले जाते. त्याच्या पुढे ते आतमध्ये न्यायच्या, त्यांना द्यायच्या, हा तुमचे नातेवाईक आलेले आहेत ते तुम्हाला विचारतायत. तो जो सायकोलॉजिकल सपोर्ट, म्हणजे त्यांना असं वाटू देत नव्हतो आम्ही की तुमचं कोणच नाही आहे किंवा हां आहेत तुमचे बाहेर आहेत पण तुमचं इन्फेक्शन त्यांना नको बसायला म्हणून आम्ही त्यांना आतमध्ये, म्हणजे त्यांचं साहजिकच आहे की अलिप्त राहिल्यासारखं झालं. त्याच्यामुळे त्यांना सांगणं गरजेचं होतं की हां तुमचे नातेवाईक बाहेर आहेत आणि ते तुमची विचारपूस पण करताय, तुम्ही एकटे नाही आहेत, काहीही त्रास झाला तर आम्हाला सांगा, आम्ही इथेच आहोत, हे सांगत होतो. त्याच्यामुळे तो सपोर्ट जो होता त्यांना तो खूप मस्ट होता आणि साईड बाय साईड आपलं औषधोपचार आणि वेळेवर होत होता, ते मग होऊन गेलं. मग ते
आता वैद्यकीय क्षेत्रामध्ये काम करत असताना पूर्ण वेळ तिथं द्यावा लागतो, तसंच कुटुंबालाही वेळ द्यावा लागतो, तर स्वतःसाठी एक मानसिक तणाव निर्माण होतो स्वतःला, तर तो मेळ कसा घालवत होता?
माझं एक तत्व आहे की कामावर आल्यानंतर घरचे विषय बाजूला ठेवायचे आणि घरी गेल्यानंतर जो काय आपला वेळ आहे, म्हणजे जो काय आपण मुलांना देऊ शकलो नाही किंवा घरच्यांना देऊ शकलो नाही ते फुल वेळ मग त्यांना द्यायचा. आणि बाकी जे काय स्ट्रेस येतोच आपल्याला आणि मग तो स्ट्रेस घालवण्यासाठी काय करायचं, तर माझे काही हॉबीज आहेत, छंद आहेत, ते मी जोपासते. जसं काही स्केचिंग करणे किंवा ॲज अ होम बेकर म्हणून मला केक करता येतो, तर मी त्याच्यामध्ये म्हणजे मी त्या गोष्टी केल्या तर मला मी थोडंसं स्ट्रेस फ्री होऊन जाते त्या गोष्टीतून. वाचन करते किंवा मेडिटेशन, हे सुरू असते माझं.
आता तुम्ही म्हणालात की तुम्ही वैद्यकीय क्षेत्र सोडलं तर घराकडे पूर्ण वेळ देता, जे घरात आलं की घरातलं आणि वैद्यकीय क्षेत्रात गेलं की तिथलं सगळं बघता. तर याबरोबर स्वतःसाठी तुम्ही कुकिंग करता, वाचन करता, हे वेगवेगळे छंद करत असता. तर वाचन करता तर कोणती पुस्तकं प्रभावित असतात आपल्यासाठी, काय सांगाल त्याबद्दल?
ज्याच्यातून तुम्हाला पॉझिटिव्ह थिंकिंग तुमची वाढेल हे खूप महत्त्वाचं आहे. मी वाचन करताना म्हणजे जे काही मी पुस्तकं वाचलेले आहेत त्यात आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचं श्रीमान योगी, त्याच्यानंतर किरण बेदी मॅडम आहेत त्यांचं नथिंग is possible आहे ते आहे, त्याच्यानंतर चेतन भगतचे काही नॉवेल्स आहेत ते वाचलेले आहेत, युगंधर वाचलेलं आहे. म्हणजे मी स्वतः कृष्ण भक्त असल्यामुळे जास्त इन्स्पिरेशन माझं तिकडूनच असते की श्रद्धा आहे आपली त्याच्यावर, त्याच्यातून आहे आणि जिथून पॉझिटिव्ह थिंकिंग मिळेल तर असे बुक्स मी वाचत असते.
तर एक स्वतःसाठी वेळ म्हणून तुम्ही कुकिंग हे वेगवेगळे छंद तुम्ही जोपासता. आता तुम्ही वैद्यकीय क्षेत्रामध्ये कार्यरत आहात, तर वैद्यकीय क्षेत्र हे नवीनपणे येऊ पाहणाऱ्या महिलांसाठी, युवतींसाठी कितपत सुरक्षित आहे, काय सांगाल?
तसं आमचं जे नर्सिंग प्रोफेशन आहे, परिचर्या म्हणतो आपण त्याला, तर ते महिलांचंच आहे असं म्हटलं तरी चालेल. आणि त्याच्यामध्ये काम करताना माझं असं म्हणणं आहे की आपण समोरच्याबरोबर कसं वागतो याच्यावर पण जास्तीत जास्त अवलंबून आहे. म्हणजे तुम्ही जर तिथे तुमची उग्रता दाखवलाय, तुम्ही तुमचं फ्रस्ट्रेशन दाखवला, तर समोरच्या पण कसं, समोरच्याचं त्याच्यासाठी रुग्ण आणि त्याचं बरं होणं हे त्यांच्यासाठी महत्त्वाचं, त्याच्यामुळे त्यांचं पण थोडंफार डिस्प्लेसमेंट होत असतं. तर आपण ते डिस्प्लेस झाले म्हणून आपणही तिथे चिडचिड करून चालणार नाही. तिथे जर आपण व्यवस्थित शांतपणे घेतलं, व्यवस्थित समजावून सांगितलं, कारण त्यांच्यासाठी ते नवीन वातावरण असतं, तिथे जर आपण व्यवस्थित समजावून सांगितलं कुठे जायचंय, काय करायचंय, कोणाला भेटायचंय, हे जर व्यवस्थित समजावून सांगितलं तर एकदा त्यांना आपल्यावर विश्वास बसला की हां या व्यक्तीला विचारलं आपण आपलं काम होऊ शकतं. अक्षरशः पेशंट वाट आणि नातेवाईक आमची वाट बघत असतात की हां ह्या सिस्टर कधी येणार आहेत, असाही मला अनुभव आलेला आहे. त्याच्यामुळे सुरक्षितता म्हटली तर आपल्यावरही तितकंच डिपेंड आहे. आणि आमचं परिचर्या सेवा जी आहे, हा आमचा जो युनिफॉर्म आहे त्याला तितकाच रिस्पेक्ट आहे. त्याच्यामुळे मला तरी असा अनुभव आलेला नाही की मी असुरक्षित आहे माझ्या कामाच्या ठिकाणी.
आज या व्यासपीठाच्या माध्यमातून तुम्ही महिलांना काय संदेश द्याल?
आपला आदर्श म्हणजे आपल्या जिजाऊ माता या आहेत, त्याच्यामुळे त्यांनी घडवलेलं आहे, तर आपण स्वतः घडणं गरजेचं आहे. आपली मुलं आपल्याला बघून पुढे वाढणार आहेत. तर महिलांसाठी महत्त्वाचं म्हणजे सांगायचं आहे की तुम्ही स्वतः स्वतःच्या पायावर उभे राहा. याच्यामुळे तुम्हाला कुठे दुसऱ्यावर अवलंबून राहावं लागणार नाही कुठल्याही परिस्थितीत, मग शारीरिक असू, मानसिक असू दे, नाही तर आर्थिक असू दे, कुठल्याही परिस्थितीत. आणि आपण पॉझिटिव्ह थिंकिंग करणे गरजेचं आहे. तुम्ही स्वतःवर स्वतःचा विश्वास असणं गरजेचं आहे. देवावर विश्वास ठेवा, तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवा की तुम्ही जे काय ठरवलं आहे, तुमची एक, माझी तर एक बकेट लिस्ट आहे, मला ती काही करून कंप्लीट करायची आहे. तर तशी तुमची एखादी बकेट लिस्ट असावी ज्याच्यामध्ये तुम्ही तुमचे छंद असू दे, तुमचे काही छान अनुभव आहे, याच्यामध्ये कुठे फिरणं आहे, कुठे एखादं टास्क करणं आहे किंवा एखादं करिअर करणं आहे, हे कुठेही मागे ठेवू नका. साईड बाय साईड तुम्ही हाऊसवाईफ म्हणून असा किंवा करिअर करणार असा, जॉबवाले असो, तुम्ही साईड बाय साईड तुमचं जे काय बकेट लिस्ट आहे ते पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. तो प्रयत्न केला की तुम्हाला मिळणार. जसं म्हणतात की आवड तिथे सवड असतेच, तर तुम्हाला जर आवड असेल तर तुम्हाला सवड निघणारच आहे. याच्यासाठी तुम्हाला काय सॅक्रिफाईस करावं लागतं असं नाही. आणि प्रे, ट्रस्ट अँड वेट याच्यावर मी जास्तीत जास्त भरोसा करते की तुम्ही जर ठरवला तुम्ही हे करू शकताय तर काहीही परिस्थिती असू दे, तुम्ही ते करणार म्हणजे करणार. मग तिथे कोणी आडवं आलं तरी चालेल, तुम्ही ते करणार.
थोडक्यात सांगायचं झालं तर मग एखादी गोष्ट आपल्याला ज्यावेळेला करायची असते, कितीही अडचणी आल्या, संकट आली तरी ती आपण गोष्ट करू शकतो. मग प्रत्येक महिलेने हा विचार केला पाहिजे आणि स्वतःसाठी जगलं पाहिजे.
हो, आणि स्वतःच्या पायावर उभे राहा म्हणजे तुम्ही कोणावर अवलंबून राहणार नाही. मग एखादं तुम्हाला कुठे करिअर करायचं आहे, एखादा छान तुमचा बिझनेस सेटअप करायचा आहे किंवा कुठलीही गोष्ट असू दे, घरगुती काहीतरी व्यवसाय सुरू करायचा आहे, तुम्ही स्वतः जर तयार केलात आणि तुमच्यामध्ये ती तयारी आहे किंवा तुमचे एफर्ट्स दिसत असतील, तुमचे प्रयत्न दिसत आहे की तुम्ही कष्ट घ्यायला तयार आहे, तर तुमचे घरचे पण तुम्हाला सपोर्ट करणार.
हो, नक्कीच मॅडम. तुमच्या या कामामुळे तुम्हाला तिथं एक आदर मिळतो, सन्मान मिळतो, तर त्याबद्दल कसं वाटतं तुम्हाला?
हा, तो मिळतोच. आणि मेन म्हणजे जेव्हा रुग्ण आणि रुग्णाच्या नातेवाईकांकडून जेव्हा तो आदर मिळतो, म्हणजे आम्ही त्यांच्यापेक्षा लहान असतो वयानं, तरी पण त्यांचा जो आदर असतो आमच्याबद्दल, आमच्या परिचर्या सेवेबद्दल जो आदर असतो तो खूप छान वाटतो. आणि एक रुग्ण जेव्हा बरा होऊन जेव्हा घरी जात असतो तेव्हा जी एक समाधान असते ते खूप छान असते. आणि सन्मान म्हणाल तर ट्रेनिंग पिरियडपासून मला मिळत आलेलं आहे. म्हणजे अभ्यासामधली प्रगती चांगली असल्यामुळे तिथेही मला अवॉर्ड्स मिळालेले आहेत. त्याच्यानंतर हल्ली तुमच्या इथून ते महाराष्ट्र भूषण पुरस्कार मिळाला. त्याच्यानंतर हे करत असताना फक्त GNMवर न थांबता मी पुढे आमचं जे PBBSc म्हणून आहे, त्याच्यानंतर MSc म्हणून आहे, मास्टर्स आहे नर्सिंगमधलं, ते पूर्ण केलं. त्यावेळी काही प्रॉब्लेम्स आणि आलेले आहेत ते फेस करत केलेलं आहे. आणि जे काय कष्ट आहे, एकतर 2 वर्ष हल्ली जो झाला MSc nursing, तो विदाऊट पेमेंट मला करायचं होता. त्याच्यामुळे खूप टफ पिरियड होता माझ्यासाठी. पण मी जे कष्ट घेतले त्यावेळी दरम्यान, तर त्याचं मला फळ मिळालेलं आहे. मी टॉप केलं, त्याच्यामध्ये मला गोल्ड मेडल मिळालं आणि गोल्ड मेडल मिळालं म्हणून आमच्या संस्थेला त्याचा खूप आनंद झाला आणि त्याच्यामुळे त्यांनी तिथेही माझा सत्कार केलेला आहे. त्याच्यामुळे जो काही प्रवास केलेला आहे, म्हणजे तो एक शाबासकी असते की पुढे याच्या पुढे तू वाटचाल करू शकतेस.
आज तुम्ही इथं आलात आणि वैद्यकीय क्षेत्रामधील तुमचा प्रवास आणि आलेला अनुभव आमच्यासोबत शेअर केलात, त्याबद्दल खूप धन्यवाद.